महाराष्ट्रात राहून मराठी येत नसेल तर कानफडात बसणारच, असा इशारा राज ठाकरेंनी दिला आहे. प्रत्येक बँक आस्थापनेत मराठी असलंच पाहिजे, मराठीचा सन्मान झालाच पाहिजे, असं राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं. तसेच मराठी माणसाला एकजुटीने राहण्याचा सल्ला राज ठाकरे यांनी दिला. Raj Thackeray म्हणाले, टॉरस नावाची कंपनी दुप्पट परतावा देते म्हणून आमिष दाखवून लुटून गेली. मराठी माणूस सध्या असुरक्षित आहे. आमच्या राज्यात येऊन आम्हाला सांगणार असाल की मराठी बोलणार नाही, कानपाट फोडेन त्यांचं. उद्यापासून बँकांमध्ये जाऊन मराठी कारभार होत आहे का हे बघा, नसेल तर त्यांना करायला लावा. आज तरुण तरुणींच्या नोकऱ्यांबद्दल कोणीच बोलत नाहीये. त्यांना सगळ्यात जातीत गुंतवून त्यांना एकमेकांची डोकी फोडायला लावत आहेत. तुम्ही मराठी म्हणून एकत्र आलं पाहिजे. आज मुला मुलींना नोकऱ्या मिळत नाही, त्याकडे लक्ष नाहीये. इतके मराठा मुख्यमंत्री झाले, पण मराठा समाजाची अवस्था का नाही सुधारली? जात जातीला सांभाळत नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आता अजित पवार म्हणाले कर्ज भरून टाका. आता शेतकरी कर्जमाफीचं झालं काय, असा सवाल उपस्थित करत निवडणुकीआधी दिलेल्या आश्वासनांचं काय झालं असा जबाब सरकारला विचारा, अशा शब्दात राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असं आश्वासन दिलं होतं का नाही, झाली का कर्जमाफी? अजित पवारांनी काल सांगितलं की तुम्ही तीस तारखेच्या आत पैसे भरून टाका. लाडकी बहीण योजना सरकार चालवू शकत नाही. सरकारला दरवर्षी साठ हजार कोटींचा या योजनेचा बोज आहे. सरकारला या योजना परवडणार नाहीत, असंही Raj Thackeray म्हणाले आहेत. कुंभमध्ये स्नान केल्यानंतर लाखो लोक आजारी पडले. कुंभमेळ्याचं पाणी मी पिणार नाही असं सांगितलं तर काही जण म्हणाले कुंभमेळ्याचा अपमान केला, ज्यांनी टीका केली ते मूर्ख, असं म्हणत राज ठाकरेंनी टीकाकारांना सुनावलं आहे. मुंबई महापालिकांसह इतरही महत्त्वाच्या शहरांच्या महापालिका निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात लागतील. मनसैनिकांनी आतापासूनच कामाला सुरुवात करावी, असा आदेश मनसैनिक प्रमुख Raj Thackeray यांनी पाडवा मेळ्यात दिला आहे. यावेळी होऊ घातलेल्या निवडणुकीची दिशाही त्यांनी स्पष्ट केली. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर मनसे प्रमुख Raj Thackeray यांचा पाडवा मेळावा दरवर्षीप्रमाणे अतिशय जोरात शिवतीर्थावर पार पडला. नेहमीच्या आवेशातच Raj Thackeray यांनी मनसैनिकांना संबोधित केलं. बहुचर्चित औरंगजेबाची कबर, नुकताच पार पडलेला कुंभमेळा, संत देशमुख हत्या प्रकरण, हिंदुत्वाचे rajkaran आदी बाबींवर Raj Thackeray यांनी झोत टाकला. आजच्या परखड भाषणात त्यांनी धर्माची चिकित्सा करण्याचे आवाहन हिंदूंना केले आहे. Raj Thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीच्या चर्चा सातत्याने होत आहेत. महापालिका निवडणुकीत मनसे भाजपाची युती होईल असेही बोललं जात आहे.